नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठ्ठावीस ते शे शेहेचाळीसपर्यंत पहा मुंढा काढण्याचा फॉर्म्युला जो आहे तो पाहणार आहे. पहा, जर तुम्हाला ब्लाऊज कटिंग करताना मुंडेची उंची जी आहे ती किती घ्यायची हे समजत नसेल तर या पद्धतीने जसा मी मुंडा फॉर्म्युला सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही मुंडा जो आहे तो घ्यायचा आहे. आणि या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे पहा मुंडेची उंची जी आहे ती कमी जास्त कशी करायची, ती नंतर तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु आपल्याला फिक्स अशी आधी मुंडा उंची किती घ्यायची आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. इथे पहा आपण चौतीस साईज घेऊया, तर शोल्डर घेतो आपण चौतीसमध्ये पाच आणि इथून असं मी पाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथं मुंडा आपण घेणार आहे तो सव्वा पाच इंच घेणार आहे. इथे पहा, तर हे जे अंतर मी आता सव्वा पाच इंच घेतलेलं आहे फाईव्ह पॉईंट टू, इथं हे अंतर सर्व साईजमध्ये म्हणजे म्हणजे अठ्ठावीस ते शेहेचाळीस साईजमध्ये तुम्ही किती घ्यायचं आहे. तर तुम्हाला याचं टेन्शन येत असेल पहा मुंडा किती घ्यायचा, तर जशी मी या इथं ट्रिक सांगणार आहे, जो फॉर्म्युला सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला घ्या, पहा एकदम परफेक्ट मुंडा तयार होईल. आणि जर क्वचित तुमचा जर मुंडा कमी जास्त कधी असेल मुंडा घेर, तर त्यामध्ये तुम्ही बदल करू शकता, मुंड्याची उंची नंतर तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं ब्लाऊजची उंची आहे तेरा, तर चौदा इंचावरती मी मार्किंग करून घेते. इथे या पद्धतीने चौतीस छाती आहे, तर त्याचा आपल्याला चौथा भाग किती येतो साडेआठ इंच. इथे मी साडेआठ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. तर मुंडा फॉर्म्युला म्हणजे काय, म्हणजे मी तुम्हाला कुठून अंतर घ्यायचं आहे, इथून जे इथपर्यंत मुंड्याची जी उंची असते ती तुम्हाला कटिंग करता वेळेस किती घ्यायची आहे. तर मी अजून एकदा सांगते, कटिंग करायच्या वेळेस तुम्हाला हा मुंडा जो आहे तो किती घ्यायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नंतर तुम्ही मुंड्याचे जेव्हा आकार देता त्यावेळेस तुम्ही मुंडा घेर मोजून तुम्हाला किती फिक्स मुंडा लागतोय तो ठेवायचा. सव्वीस कंबर, तर त्याचा चौथा भाग साडेसहा आणि त्यामध्ये एक इंच टक्स साडेसात आणि हे मी दीड इंच मार्जिन घेतलं. इथे सव्वा इंच मुंढा घेतला, इथे अर्धा इंच ते पाऊण इंच, पाऊण इंच घेऊ आणि इथे अर्धा इंच. आणि ही जी मुंडेची उंची सव्वा पाच इंच घेतलेली आहे आपण त्याचा असा मध्य करू.
आणि असे आकार देऊन घ्यायचे. पहा, हा जो मी आकार दिलेला आहे, आता मी इथून इथपर्यंत ही जो मुंडा आहे याचा चार्ट तुम्हाला मी देईलच, परंतु हा चार्ट दिल्यानंतर तुम्ही हा आता मी जसा आकार दिला तो देऊन घ्यायचा आणि नंतर काय करायचंय, इथे अर्धा इंच मार्जिन सोडून हा जो मुंडा घेर आहे तो तुम्ही काय करायचा आहे, चेक करायचा आहे. साडेसात आणि वरती एक पॉईंट आहे, म्हणजे आपण हा मुंडा किती आला, साडेसात इंच हा आपला मुंडा आलेला आहे. हे पहा फिक्स इथं. तर तुम्हाला साडेसात इंच मुंडा हवा असेल तर तुम्ही काय करायचं, जसं मी आता इथं सव्वा पाच इंच मुंड्याची उंची घेतलेली आहे इथून इथंपर्यंत, ती आहे अशी ठेवायची, बदल नाही करायचा. परंतु तुम्हाला इथं सात इंच जर मुंडा हवा असेल तर तुम्ही काय करा, इथे परत पाव इंच उंची कमी करून जसे आता इथे आकार दिलेले आहेत त्या पद्धतीने आकार देऊन तुम्ही पाच इंच मुंडेची उंची जी आहे ती ठेवायची. हे नंतर बदल करायचे. पहा, तर तुम्हाला समजलंच असेल इथून इथपर्यंत जे अंतर आहे ते किती घ्यायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन. तर चला चार्ट पाहायला आपण सुरुवात करूया. इथे पहा, मी एक असा चार्ट बनवून घेतलाय. अठ्ठावीस ते शेहेचाळीस आपला मुंडा फॉर्म्युला शंभर टक्के परफेक्ट असणार आहे. पहा, थोडासा कधी म्हणजे क्वचित प्रसंगीच तुम्हाला मुंडा कमी जास्त करावा लागेल, नाहीतर जास्त नाही लागणार. तर इथं आपण घेऊया छाती, इथं हा फॉर्म्युला आणि इथे आपला मुंडा जो आहे तो निघणार आहे. आणि या बॉक्समध्ये जो मी तुम्हाला मुंडा सांगणार आहे तो तुमचा फिक्स मुंडा असणार आहे. आणि जसं मी मगाशी डायग्राममध्ये सांगितलं तिथे त्या पद्धतीने तुम्ही मुंडा जो आहे तो घ्यायचा आहे. जशी मी मुंड्याची उंची सांगितली पहा, त्या पद्धतीने तुम्ही मुंडा घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण घेऊया अठ्ठावीस छाती. अठ्ठावीस छाती आहे तर अठ्ठावीसचा आपल्याला करायचा आहे आठवा भाग. इथं झाले साडेतीन इंच. अठ्ठावीसचा आठवा भाग किती झाला, साडेतीन इंच. त्यामध्ये आपण एक इंच प्लस करू, किती झाले साडेचार इंच. म्हणजे आपण अठ्ठावीस साईजमध्ये साडेचार इंच मुंडा घ्यायचा आहे. अठ्ठावीस साईज नंतर आपण साईज घेऊया तीस इंच. हा आपला फॉर्म्युला आहे. पहा, सर्व साईजमध्ये या पद्धतीने तुम्ही फॉर्म्युला काढायचा आहे. तर तीस साईजमध्ये तीसचा आपल्याला आठवा भाग करायचा आहे. तर किती येतो, थ्री पॉईंट सेवन म्हणजे येतो पावणे चार. थ्री पॉईंट सेवन म्हणजे पावणे चार इंच असतं पहा. तर तुम्हाला मी इथं टेपवरती सांगते, थ्री पॉईंट फाय म्हणजे हे झालं पहा थ्री पॉईंट फाईव्ह.
इथे या पद्धतीने, आणि थ्री पॉईंट सेवन म्हणजे पावणे चार इंच. पहा इथे या पद्धतीने, या पद्धतीने इथे हे पावणे चार इंच, सेवन म्हणजे पावणे चार इंच, त्यामध्ये मी एक इंच प्लस करते तर किती झाले पावणे पाच इंच. मग तुम्ही तीसमध्ये मुंडा घ्यायचा आहे पावणे पाच इंच. बत्तीस साईजमध्ये पहा, बत्तीसचा आठवा भाग करूया, किती येतो चार इंच, त्यामध्ये एक इंच मिळवायचे, किती झाले पाच इंच. म्हणजे तुम्ही बत्तीसमध्ये पाच इंच मुंडा घ्यायचा आहे. पाच इंच मुंडा घेऊन तुम्ही मुंड्याला आकार द्यायचे, जसं मी आत्ता सांगितलं त्या पद्धतीने आकार द्यायचा, मुंडा घेर मोजायचा. जर असेल आपला मुंडा तेवढा परफेक्ट तर तो पाच इंच तसाच ठेवायचा, जर जास्त पाहिजे असेल तर मुंड्याची उंची वाढवू शकता. चौतीसमध्ये चौतीसचा आठवा भाग करायचा, किती होतो पहा फोर पॉईंट टू, त्यामध्ये एक इंच प्लस करायचं म्हणजे सव्वा चार, फोर पॉईंट टू म्हणजे सव्वा चार इंच, त्यामध्ये एक इंच मिळवल्यानंतर सव्वा पाच इंच होतात. पहा या पद्धतीने सव्वा पाच इंच आपण चौतीस साईजमध्ये मुंडा घ्यायचा आहे. छत्तीस साईज आहे, छत्तीसचा आपल्याला आठवा भाग करायचा आहे, किती झाला साडेचार इंच, त्यामध्ये एक इंच आपल्याला मिक्स करायचं आहे तर होतात बरोबर साडेपाच इंच. आता आपण अडतीस साईज घेऊया. अडतीसचा आठवा भाग फोर पॉईंट सेवन म्हणजे पावणे पाच इंच, त्यामध्ये एक इंच आपण मिक्स करून फाईव्ह पॉईंट सेवन मुंडा घ्यायचा म्हणजे पावणे सहा इंच मुंडा घ्यायचा आहे अडतीसमध्ये. चाळीस साईजचा आपल्याला करायचा आहे आठवा भाग. इथे पहा चाळीसचा आठवा भाग होतो पा पाच, त्यामध्ये एक इंच आपण मिक्स करून सहा इंच मुंडा घ्यायचा. तर इथे जो काही मी हा या साईडचा चार्ट दाखवत आहे पहा मुंडा म्हणून या साईडचा मुंडा आपल्याला घ्यायचा आहे. बेचाळीस साईज, बेचाळीसचा आठवा भाग पाच पॉईंट दोन, त्यामध्ये एक इंच मिक्स करून सिक्स पॉईंट टू म्हणजे सव्वा सहा इंच. आता चव्वेचाळीस साईज, चव्वेचाळीसमध्ये पहा चव्वेचाळीसचा आठवा भाग किती होतो हे पाहूया आधी. साडेपाच इंच होतोय, फाईव्ह पॉईंट फाईव्ह म्हणजे साडेपाच. त्यामध्ये आपण एक इंच मिक्स केलं की साडेसहा इंच, म्हणजे बे चव्वेचाळीसमध्ये आपला मुंढा किती आला, साडेसहा इंच. शेहेचाळीस साईज घेऊया. शेहेचाळीसचा आठवा भाग पावणे सहा, त्यामध्ये एक इंच मिक्स केले की पावणे सात इंच, तर इथे येणार सिक्स पॉईंट सेवन. हा आला आपला मुंढा. तर पहा हा जो आहे तो फॉर्म्युला आहे आणि इथला हा मुंडा आहे, म्हणजे मुंड्याची उंची जी आहे ती घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला फॉर्म्युले पहा सांगितलेले आहेत मुंड्याचे. तुम्हाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा एखाद्या नोटबुकमध्ये सुद्धा तुम्ही हे लिहून घेऊ शकता. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.